बायसेक्ट लाईन दुभागणे, दिलेली रेषा आपण दुभागणे. इथे एक रेषा लाईन काढून घेतली आहे, त्याला नाव देऊ आपण ए आणि बी. कंपासमध्ये अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वरच्या दिशेने आर्क मारायचा, खालच्या दिशेने आर्क मारायचा. तेच अंतर घेऊन बीवर ठेवायचा कंपास, वरती आणि खाली आर्क मारायचा. जिथे ते आर्क इंटरसेक्ट झाले ते जोडून घ्यायचे. इथे असं जोडून घेतले. हा झाला आपला बायसेक्ट, दिलेली रेषा दुभागणे. दिलेला कोन दुभागणे. या ठिकाणी आपल्याला एक कोन दिलेला असणार आहे. आता एक कोन काढून घेतो. इथे एक सेगमेंट काढून घेतली, इथे त्याला नाव दिलं AB. प्रोटेक्टरच्या कंपासच्या सहाय्याने एक कोन काढून घेऊ. इथे कोन काढू आपण 50 अंशाचा. 50 अंशाचा कोन हा जोडून घेऊ. ABC याला नाव देऊ. इथे हा कोन 50 अंशाचा काढला आहे आपण. त्यानंतर कंपासमध्ये अंदाजे माप घ्यायचे, एवर ठेवायचा कंपास, एक आर्क मारायचा. हा आर्क मारला इथे. त्यापेक्षा थोडंसं जास्त अंतर घेऊन इथे आपण याला 1 आणि 2 नाव देऊ. थोडंसं जास्त अंतर वाढून घेतलेलं 1 वर ठेवायचं आहे आणि इथे आर्क मारायचा आहे त्या अशा पद्धतीने. नंतर तेच माप ठेवून कंपास 2 वर ठेवायचा आहे आणि हा आर्क मारायचा आहे. हा आर्क इथे इंटरसेक्ट झालेला आहे, छेदला आहे. तो काय करायचा, ए बिंदूशी जोडून घ्यायचा. त्याला इथे डी नाव दिलं आपण.
ह्या पद्धतीने आपण दिलेला कोन हा दुभागतो, त्याला अँगल बायसेक्ट म्हणतात. आता आपल्याला तिसरी आकृती काढायची, दिलेल्या कोनाचे तीन काटकोनाचे तीन समान भाग करणे. आता आपण इथे एक काटकोन काढून घेऊ. इथे माप घेतले मी, एक रेषाखंड काढून घेतला, त्याला नाव दिलं BC. नंतर इथे काटकोन 90 अंशाचा काढून घेतला. आता कंपासमध्ये आपल्याला BC पेक्षा कमी अंतर घ्यायचं आहे. या BC पेक्षा कमी अंतर घेऊन एक आर्क मारायचा आहे इथे, अशा पद्धतीने. त्याला नाव देऊ आपण इथे, हा M आणि हा N. तेच अंतर इथे ठेवायचं आहे, Mवर ठेवायचं, एक कंपास आर्क इथे मारायचा, तेच अंतर इथे Nवर ठेवायचं आहे आणि इकडे आर्क मारायचा आहे. इथे आपण नाव देऊ यांना P आणि D. त्यानंतर हा PB जोडून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने इथे PD सुद्धा जोडून घ्यायचा आहे आणि त्यांना असं एक करून घेतल्यानंतर हा आपला काय झाला, दिलेल्या काटकोनाचे तीन समान भाग आपण केले. इथे आपल्याला दिलेले आहेत 4 नंबरचं, दिलेल्या रेषेचे किती समान भाग तयार करणे. इथे एक आपण रेषा तयार करून घेऊ. इथे एक आपण रेषा काढून घेऊ. त्याला नाव देऊ आपण AB. इथे एक लघुकोन काढून घेऊ. इथे Aवर ठेवू आपण. इथे Aवर ठेवल्यानंतर इथे एक 30 अंशाचा किंवा 40 अंशाचा कोन काढू. इथे 40 अंशाचा कोन काढू. तो 40 अंशाचा कोन आपण जोडून घेऊ.
हा इथे असा जोडून घेतला. त्यानंतर कंपासमध्ये काय करायचं आहे, अंदाजे मेजर घ्यायचे. आपल्याला किती भाग त्या समान करायचे, आपल्याला 4 करायचे असले तर 1 2 3 4 आणि हा इथे 5, 5 समान भाग तयार करून घेऊ. तेच अंतर आपण काय करायचे, खाली ठेवायचे. 1 2 इथे 3 4 आणि 5 असे नंबर देऊन घेतले आपण. आता ते नंबर काय करायचे, सगळ्यात शेवटचा जो नंबर आहे तो नंबर इथे या BC जोडून घ्यायचा. त्यानंतर हा 4 इथे जोडून घ्यायचा, नंतर हा 3ला इथे जोडून घ्यायचा आहे, नंतर 2 इथे जोडायचा, नंतर हा 1 इथे जोडायचा. अशा पद्धतीने हे दिलेल्या रेषेचे किती आपल्याला समान भाग करता येतात. त्याला नाव दिले इथे C. इथे आपण एक 5 सेमीची एक रेषा खंड काढून घेतला आहे, त्याला नाव देऊ AB. AB रेषेचा एक बीमधून एक काटकोन काढून घेऊ. इथे काटकोन काढून घेतला आहे इथे 90 अंशाचा. नंतर तो जोडून घ्यायचा आहे, असा हा जोडून घेतला. त्यानंतर ABचं जेवढं अंतर आहे त्या AB एवढंच अंतर घ्यायचं आहे आणि कंपास हा बीवर ठेवायचा आहे आणि एक चॉप मारायचा इथे असा, त्याला नाव द्यायचं F. त्यानंतर ABचा एक परपेंडिक्युलर काढून घ्यायचा, लंबदुभाजक, अर्ध्यापेक्षा कमी अंतर घेऊन वरती आणि खाली एक आर्क मारून घ्यायचा, चॉप मारून घ्यायचा. नंतर ते दोन्ही जोडून घ्यायचे.
अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे ह्या BF पॉईंटचासुद्धा मिड पॉईंट काढून घ्यायचा, अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वरती आणि इथे खाली दोन्ही बाजूला असा आर्क मारून घ्यायचा. एक मध्यबिंदू काढून घ्यायचा आहे त्याचा BF या रेषेचा. आता हा BF रेषेचा मध्यबिंदू इथे या ठिकाणी आला आहे, त्याला नाव दिलं मी इथे N. नंतर AN हा जोडून घ्यायचा आहे, AN जोडून घ्यायचा आहे. इथे बघा AN मी हा असा जोडून घेतल्यानंतर असा पुढे वाढवायचा आहे. पुढे वाढवल्यानंतर NB एवढी त्रिज्या घेऊन एक अर्धवर्तुळ काढायचं आहे. बघा हे अर्धवर्तुळ असं इथे या अर्धवर्तुळ आले, या अर्धवर्तुळ इथे ह्या AN रेषा इथे छेदते, त्या छेदणाऱ्या रेषेला आपण इथे M नाव दिलं, या पॉईंटला M नाव दिलं. त्यानंतर कंपासमध्ये AM एवढं अंतर घ्यायचं आहे, म्हणजे Aवर ठेवायचा आणि M एवढं अंतर घेऊन एक YR या रेषेला एक आर्क मारायचा असा बघा, असा आर्क मारायचा आहे. हा आर्क झाला, तो आर्क ह्या ठिकाणी छेदतोय, इथे आपण D नाव द्यायचं आहे, D नाव दिलं. त्यानंतर AB एवढं मेजर घ्यायचं आहे आणि Aवर ठेवायचं आहे, एक आर्क मारायचा आहे. त्यानंतर हा D point मिळाला आहे, D पॉईंटमध्ये ह्या आर्कला इथे छेदणारा एक घ्यायचा आहे, आर्क मारायचा आहे, दोन्ही छेदले गेले इथे. त्याच पद्धतीने इथे हा Dवर ठेवायचा आहे, इकडे आर्क मारायचा आहे. आता हे जे आर्क मारले आणि ते छेदले गेले त्या ठिकाणी आपण त्यांना काय करायचं आहे, जोडून घ्यायचे आहे. हा इथे जोडून घेतला, नंतर इथे हा जोडून घेतला Y आणि हा, त्यानंतर हा जोडून घेतला इथे आर्क इथे Y आणि हा D, त्यानंतर हा बी आणि हा आर्क इथे छेदला आहे, हा छेदून घ्यायचा आहे. हा पंचकोन झाला. इथे नाव दिलं आपण ए बी, हा सी, हा डी ए आणि आता इथे हा ई पॉईंट आपल्याला मिळाला. अशा पद्धतीने आपला हा पंचकोन दिलेल्या बाजूवर नियमित पंचकोन काढणे, regular pentagon of given side हा तयार होतो. त्यानंतर आपण बघू दिलेल्या वर्तुळा परिघावर नियमित षटकोन काढणे. दिलेल्या वर्तुळ परिघावर नियमित षटकोन काढणे. इथे आपल्याला 4 सेमी त्रिज्येचे एक वर्तुळ घ्यायचे आहे. आता इथे एक वर्तुळ काढून घेऊ. कंपासला पेन्सिल न लावल्यामुळे थोडीशी हां अशा पद्धतीने इथे याला ओ नाव दिलं. नंतर ही त्रिज्या आणि हा डायमीटर रेडियस काय करायचा, रेडियस त्रिज्येला व्यास काढून घ्यायचा. आता हा डबल इथे हा सरळ व्यास काढून घेतला. याला नाव दिलं मी ए आणि डी. आता इथे एवर ठेवायचं आहे आणि ओवर एवढा आपण एक बघा असा, आणि इथे सुद्धा डीवर ठेवायचा आहे, इथे असा आर्क मारून घ्यायचा आहे. नंतर ओ ए एवढं अंतर घेऊन कंपासमध्ये एवर ठेवायचं आहे, आर्क मारला आहे तेवढंच हे जे मिळाले यांना नाव देऊन घेतले आपण, एफ नंतर ई, नंतर इथे हा सी, नंतर इथे बी. ते काय करायचे आता जोडून घ्यायचे. बघा हा ए बी इथे जोडला, नंतर बी सी जोडला इथे, नंतर ए एफ जोडला, सी डी जोडून घेऊ, नंतर इथे ई डी जोडला, ई डी जोडून घेतला आणि इथे वरती एफ ई हा जोडून घेतला. अशा पद्धतीने हा तुमचा षटकोन तयार होतो.